नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त मलाईदार तांदळाची खीर. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतो ते दाखवतो मी तुम्हाला. त्याच्यासाठी घेतले मी तांदूळ. तांदूळ आपल्याला एवढे नाही वापरायचे बरं, एकच वाटी वापरायचे आहेत. आताच आणले आयुषच्या पप्पांना तांदळाची खीर करायसाठी काय काय साहित्य पाहिजे. तर हे पहा, तांदूळ आणले त्यानं. आता याच्यातली आता आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. प्रमाण सांगू राहिली फक्त तुम्हाला मी. हा, एक वाटी घेतली तांदूळ. त्याला लागणार आहे आपल्याला साखर, खोबरं खीस, इलायची, इलायची पण आणली त्यानं, आणि हे दुधाचे पाकिट, डालडा किंवा तूप काही आणलं तरी पण चालते. तर सर्वात आधी मी काय करतो, तांदूळ धुवून घेऊ मस्त. तांदूळ जर घरचे असते तर असले तर मस्त निसून घ्यायचे, पाखडून घ्यायचे. आता हे दुकानातले आहेत तर हे काही धुवा म्हणजे निसाचं काही काम नाही पडत. मस्त दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि अर्धा तास भिजू टाकून असे ठेवून द्यायचे. काय चालू आहे? देतो थांब. दोन पाण्याने मस्त तांदूळ चकचक धुवून घेतले. आता अर्धा तास आपल्याला पाण्यात भिजू ठेवायचे आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून देतो. आता घेतलाय मी 2 दुधाच्या पुड्या, कारण की आपल्याला मलाईदार खीर बनवायची आहे ना, त्यासाठी दूध लागतेच आपल्याला. आता याला गरम करून घ्यायचं आहे. जसं आपलं आपण घरी दूध तपवतो ना तसंच तपवून ठेवायचं आहे. फक्त हे दूध आपल्याला थंड करायचं आहे खीर बनवायच्या वेळेस. आता ही इलायची फोडून घेऊ. याच्यातले जे बारीक बारीक असे बिया निघतील ना ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. ठेसून घेतो मस्त, त्याची पावडर बनवायची आहे. आता हे इलायची जे घेतले आपण ह्या बारीक करून घेऊ. कुटून घेतली तरी पण चालते बरं, असं काही नाही की पाट्यावरच वाटा लागते म्हणून. तांदूळाले झाले अर्धा तास, आता काढून घेऊ. 15 मिनिटं ठेवले तरी पण चालतात, पण मी अर्धा तास ठेवले. आणि आता आपल्याला हे कोरडेच वाटून घ्यायचे. तुम्हाला जर मिक्सरातून काढायचे असले तुम्ही मिक्सरातून पण काढू शकता. आता मी हे पाट्यावर वाटून घेतो. आता तांदूळ आहे की नाही याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं मी. असंच आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि कोरडं कोरडं वाटायचं आहे. आणि वाटायच्या वेळेस कसं वाटायचं, एकदम सर्व आपल्याला असा चुरा नाही करायचा, थोडंसं असं जाडसर जाडसर ठेवायचं आहे, असं रवाळ रवाळ ठेवायचं आहे आपल्याला, जाडसर जाडसर. नाहीतर मग काय होते, लय बारीक जर केलं पिठासारखं जर एकदम बारीक केलं किंवा पाणी टाकून केलं तर त्याची अशी कशी तरी गजगज खीर होते. त्यासाठी आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे.
हे पहा, असं वाटलं गेलं मस्त आपलं मिश्रण. असंच आपल्याला वाटायचं आहे. तुम्हाला जर मिक्सरातून काढायचं असलं तर मिक्सरातून पण असंच काढायचं. मिक्सरात कसं काढायचं, एक वेळ बटन लावायचं, थोडंसं वाजू द्यायचं, बंद करायचं, आणखीन एक वेळ फक्त दोनच वेळ बटणं दाबायचे आहेत आपल्याला. असंच काढायचं आहे आपल्याला. मी घेतले काजू बदाम, तुम्ही नाही घेतले तरी पण चालते. आपले काप पण तयार झाले मस्त, असेच करायचे आहे. आता काय करू आपण, गंज ठेवून देऊ चुलीवर, नाहीतर मग काय होते गंज काळा होते, त्यासाठी माती लावाच लागते आपल्याला. आधीच तर चूल पेटून नाही राहिली, काऊन का भलकस अबाई लागू राहिला का बा नाही अबाई येवा, आपण खीर तर बनवू राहिलो होती सा, पाऊस का आला ना तर सबन निरा पाण्यातच जाते हे. आज रविवार होता ना, तर लेकरं म्हणत होते काहीतरी गोड करा गोड करा, तर त्याला खायची होती खीर. म्हटलं चला आज तुम्हाला तुमच्यासाठी खीरच बनवतो म्हटलं. तर चला आता त्याच्यासाठी मस्त खीर, मलाईदार खीर बनवतो. आता गंज मस्त आपला तपला, तुम्ही पातेलं म्हणता आम्ही गंज म्हणतो. आता याच्यात डालडा टाकायचा किंवा तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं, तुम्हाला जे वाटते ते टाकायचं आणि मस्त गरम होऊ द्यायचं याचं तेल सुटेपर्यंत. आता तेल झालं मस्त आपल्या याचं डालड्याचं किंवा तुपाचं, आता भाजून घ्यायचे काजू बदाम, जास्त नाही भाजायचे आपल्याला, फक्त तेवढ्यापुरते तेलातून लगेच काढून घ्यायचे आहेत, नाही तर मग ते जळून जातात ना त्याच्यासाठी. आता आपण जे तांदूळ वाटले होते याच्यात आपल्याला खोबरं खीस टाकून घ्यायचं आहे. आता लगेच टाकून घ्यायचं आहे हे पहा, आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर काय होते खोबरं खीस जळून जाते ना त्याच्यासाठी. आणि आपल्याला हे तांदूळ वाटलेले डालड्यात किंवा तुपातच भाजून घ्यायचे आहेत, नंतर ते पाणी टाकून त्याच्यात काही कामाची गोष्ट नाही, त्याच्या अशा गाठा बनतात, मग ते चवदार नाही लागत. आणि हे कसं तेलातनी मस्त भाजल्या पण जाते. लगेच आपण फिरून घेऊ, असं भाजून घेऊ. हे पहा तांदूळ आणि मस्त खोबरं खीस आपलं भाजल्या चाललं, असंच आपल्याला लालसर करून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला याच्यात दूध टाकून घ्यायचं आहे. जे आहे ना असं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व एकखट्टा नाही टाकून घ्यायचं, थोडं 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 टाकून घ्यायचं आणि फिरून घ्यायचं. हे पहा तशा गुठल्या तर होतच नाही, कारण की आपण जे वाटलेले तांदूळ होते ते आपण मस्त भाजले तर त्याच्याच्याने त्याच्या गुठळ्या तर काही होतच नाहीत. असं थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं. आभाळाचं पा किती वातावरण झालेलं आहे, निरा असं वाटू राहिलं का लयच पाऊस येते. हवाही सुटली मस्त, आणि हवा सुटली, वर आभाळ आहे, पाण्याचं वातावरण झालं आणि मी इकडे मस्त चुलीवर साहेब खीर बनवू राहिली. <laughs> आपल्या तांदळाच्या खिरीला मस्त उकळी आली. मी काही झाकण नाही ठेवलं, आपल्याला झाकण नाही ठेवायचं, कारण की याचा घाटा नाही झाला पाहिजे, गोळे नाही बनले पाहिजे, त्यासाठी आपल्याला असं फिरूनच घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे आटून घ्यायची आहे.
खीर कधी पण खीर करायची असली ना तर गंज पातेलं कढई आपल्याला मोठीच घ्यायची आहे, नाहीतर मग काय होते दुधाची खीर असल्याच्यानं वरून चालली जाते, त्यासाठी आपल्याला मोठंच भांडं घ्यायचं आहे. तर आता याच्यात टाकू आपण काजू बदामचे तुकडे. आता खीर आटत आली आपली, थोडीशी वरून टाकायसाठी ठेवू आपण आणि एक वेळ फिरून घेऊ. काजू बदाम पण आपण डालड्यात आधीच भाजून घेतले होते. आता टाकायचे आपल्याला याच्यात साखर. साखरले पण पाणी सुटते. याच्यात टाकू आपण साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी 1.5 वाटी टाकणार आहे, कारण की लेकरायला पाहिजे ना, तर लेकरायला गोड आवडते, फिक्कं लेकरायला आवडत नाही, त्याच्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतली. आता एक वेळ फिरून घेऊ. आता पाहू शकता तुम्ही जेवढी घटघट खीर आहे ना, तर साखर टाकल्याच्यानं याच्यापेक्षा थोडंसं पाणी पाणी होऊन जाते. तुम्हाला दिसते साखर आपल्याला शेवटूनच टाकायची आहे. आमच्या घरी मस्त छोटंसं मांजरचं पिल्लू पण आहे, पाहू शकता तुम्ही किती मस्त बसला ते गुणानं, जसा काय ससाच होय. आणि आमचं फार आवडीचं आहे ते पिल्लू. आता त्याला खीर द्या लागेल मस्त खायसाठी, खीर झाल्याबरोबर, कारण की दुधाची खीर किंवा दुधाचा कोणताही पदार्थ मांजरलेलाही आवडते. साखर टाकल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही मस्त पाण्यासारखी पाणी सुटलं त्याले आणि थोडीशी आणखी पातळ झाली. आपल्याला खीर अशीच लागत होती. तर आता सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला इलायचीची जे पावडर आपण बनवली होती ते खीर झाल्याच्या नंतरच टाकायचे आहे, कारण की त्यांना काय होते मस्त असा वास, सुगंध मस्त वास येते इलायचीचा. आपल्याला लगेच फिरून घ्यायचा आहे. आपली खीर होईपर्यंत पण आभाळानं मस्त साथ दिली, बरं झालं पाऊस नाही आला, नाही तर बस मी अशी धुकधुक धुकधुक मनात होती की बा खीर होईपर्यंत देवा फक्त पाणी नको येऊ देऊ, <laughs> पण चला जाऊ द्या, पाऊस नाही आला. अशी झाली आपली तयार मस्त मलाईदार तांदळाची खीर तयार. तर तुम्हाला मस्त मी एका वाटीत पण काढून दाखवतो की कशी झाली खरोखर. अरे बा देणार रे बा, मोड फोडून टाकशील ना, काचाची वाटी आहे ना, <laughs> ह्याच्यात मी काढून दाखवतो तुम्हाला.
मम्मा पहिले मला देजो.
हो तुलाही देतो, पा लेकराला किती घाई झाली. हो तुलाही देतो, सगळ्याला देतो,
पहिले मी आणलं, पहिले मी आणला चम्मच, तर मला पाहिजे बाई.
तुलाही देतो ना, थांब. मस्त खीर झाली, एकदम घटघट झाली आणि एकदम मलाईदार झाली.
ते सगळं पहिले मला कोण नाही दिला?
आता याच्यावर टाकू आपण मस्त काजू बदामचे असे तुकडे.
ते
<laughs> देतो ना, देतो, थांब थांब.
सगळं पहिले मला कोण नाही दिली?
मी पा किती मस्त झाली ना, एकदम घटघटही झाली आणि मस्त पण झाली खीर. आता देतो मी लेकरायले. कशी झाली ले, मस्त खीर झाली का? मलाईदार मस्त झाली म्हणतात लेकरं खीर.
मलाईदार मलाईदार.
अशीच ट्राय करून पहा, मस्त खरोखर मस्त खीर होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.